दैनंदिन पंचांग दिनांक 7 सप्टेंबर 2025, वार रविवार, श्री शालिवाहन शके 1947, विश्वावसू नाम संवत्सर, ऋतू सौर शरद, दक्षिणायन, तिथी भाद्रपद पौर्णिमा, नक्षत्र शततारका, योग सुकर्मा, करण विष्टी. सूर्योदय सकाळी 6 वाजून 27 मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी 6 वाजून 46 मिनिटांनी. सूर्यराशी सिंह, चंद्रराशी कुंभ. दिनविशेष खग्रास चंद्रग्रहण, पौष्ठपदी पौर्णिमा, भागवत सप्ताह समाप्ती, संन्यासी जनांचा चातुर्मास समाप्ती, कुलधर्म अन्वाधान, नरवीर उमाजी नाईक जयंती. पौर्णिमा समाप्ती रात्री 11 वाजून 38 मिनिटांनी. खग्रास चंद्रग्रहणविषयी माहिती. ग्रहण स्पर्श रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी, ग्रहण संमिलन रात्री 11 वाजता, ग्रहण मध्य रात्री 11 वाजून 42 मिनिटांनी, ग्रहण उन्मीलन उत्तर रात्री 12 वाजून 23 मिनिटांनी, ग्रहण मोक्ष उत्तर रात्री 1 वाजून 27 मिनिटांनी. ग्रहण कालावधी आहे 3 तास 30 मिनिटे.